अकोल्यातील खदान पोलीस ठाणे हद्दीत एका प्रायव्हेट कंपनीतून मोबाईल आणि इतर पार्सल चोरी करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपींकडून 8 मोबाईल आणि वाहनासह 2,75,438 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोल्यातल्या सहकार नगर येथे इन्स्टाकार्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं एक हब कुलस्वामिनी मंगल कार्यालय जनता सुपर शॉपीमध्ये असून 11 मे ते 28 जून या कालावधीत कंपनीच्या शिपमेंटमध्ये पार्सल गहाळ आणि चोरी झाल्याचं दिसून आलं. कंपनीमध्ये ऑडिट करून तपासणीत वेगवेगळ्या कंपनीचे 12 नग मोबाईल आणि 458 इतर पार्सल असा लाखोंचा मुद्देमाल कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी संगनमत करून चोरी केल्याचं उघड झालं. या तक्रारीवरून खदान पोलिसांनी तपास सुरू केला आणि शादाब अहमद, अनीस अहमद व मोहसिन खान पीर खान या आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींजवळून चोरी केलेले एकूण 8 नग वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल जप्त करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
आज खदान पोलीस स्टेशनची अतिशय चांगली कारवाई आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की यामध्ये Instacart private limited company mobile व इतर पार्सलचं काम करते. त्या कंपनीमध्ये दोन आरोपी जे आता निष्पन्न झाले, त्या शादाब अहमद आणि शादाब अहमद अनीस अहमद आणि दुसरा जो आहे मोहसिन खान पीर खान. त्या दोघांनी 8 मोबाईल एकूण 1,55,000 रुपयांचे त्या डिलिव्हरी बॉय म्हणून तिथे काम करत असताना त्यांनी परस्पर ते त्यांच्या ताब्यात घेतले, म्हणजे चोरी केलेत आणि त्यासाठी वापरलेली MH 30 BY 3970 ही मोटरसायकल अशा एकूण 2,75,438 रुपयांचा मुद्देमाल खदान पोलीस स्टेशनच्या DB पथकाने या ठिकाणी हस्तगत केलेला आहे आणि पुढची चौकशी त्यांच्याकडे सुरू आहे. अजून काही त्यांनी अशा पद्धतीने काही चोरी केलेली आहे किंवा कसं.